नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, 2 दिवसावरतीच आता संक्रांती आली आणि या संक्रांतीनिमित्त आपण सर्वांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत असतो. तर या संक्रांतीसाठी जे आपण तिळगुळ लागतात किंवा त्याचे जे लाडू आहेत ते आज मम्मी तयार करणार आहे. तर मी त्याची छोटीशी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तिळगुळाचे जे लाडू आहेत ते करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 150 ग्रॅम तीळ, पाव किलो शेंगदाणे आणि पाव किलो गूळ आणि तूप असं एकूण साहित्य लागणार आहे. संक्रांतीसाठी साधे तिळगुळसुद्धा करतात आणि तिळाचे लाडूसुद्धा करतात. तर मग मी आज तिळाचे लाडू करणार आहे, तर ते तुम्हाला मी दाखवतो कशी करते ती. इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. आता ती थोडीशी कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. म्हणजे आता जे आपले शेंगदाणे आहेत ते आपण भाजून घेतले आणि थोडा वेळ त्याला थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत, कारण त्याची सालं काढून बारीक बारीक तुकडे करायचे, एकदम बारीक नाही पण मीडियम साईजमध्ये तुकडे करायचे. आणि आता जे तीळ होते, पांढरे तीळ, ते सुद्धा भाजून घ्यायचे त्यामध्ये. भाजले म्हणजे आता जे आपले तीळ आहेत ते भाजले आहेत आणि ते सुद्धा एका डिशमध्ये काढून ठेवायचे. म्हणजे आता तांब्याने असं बारीक बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे त्याची साल सुद्धा निघते आणि याचे बारीक बारीक तुकडे सुद्धा होतात. मिक्सरला लावायचे नाहीत, मिक्सरला लावलं तर एकदम त्याचे बारीक भुगा होईल, तेवढा करायचं नाही, मीडियम तुकडे ठेवायचे. मंडळी, आता जे मगाशी आपले शेंगदाणे आपण बारीक करत होतो ते आता बारीक करून झाले, त्याची साल सुद्धा काढले. एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, असं मीडियम साईजमध्ये ठेवले. आता कढईमध्ये तूप टाकले, कारण आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे गुळाचा.
आता यामध्ये गूळ टाकायचा आहे. म्हणजे आता जो आपला पाक आहे तो तयार होतोय, पण जो तुपाचा जो सुगंध आहे तो घरभर पसरला आहे. म्हणजे आता जो आपला पाक आहे तो पूर्णपणे तयार झाला आहे. हा पाक कसा तयार झाला हे ओळखण्यासाठी पाण्यामध्ये ते पाकाचे थोडेसे थेंब टाकायचे. ते जर तळाला जाऊन बसत असतील तर समजायचं की पाक तयार झाला आहे. म्हणजे आता या पाकामध्ये मग असे आपण जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं ते टाकायचे आणि तीळ, भाजलेले तीळ ते सुद्धा टाकायचे आणि हे सर्व मिश्रण आहे ते एकत्र करून घ्यायचे. म्हणजे आता जे आपलं मिश्रण आहे लाडू तयार करण्यासाठी लागणारं ते तयार झाले. आता याचे लाडू वळून घ्यायचे. थोडंसं हाताला पाणी लावायचं कारण ते मिश्रण आहे ते आपलं गरम असतं, त्यामुळे हात भाजू नये म्हणून असे गोल गोल लाडू वळून घ्यायचे. म्हणजे अशा पद्धतीने लाडू वळून घ्यायचे. तर म्हणजे आता आपले जे तिळाचे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. मंडळी, तुम्हाला मी आता दाखवलं की आपण तिळाचे लाडू कशा पद्धतीने तयार केले. आता ते संक्रांती दिवशी आपण सर्वांना देणार आहोत आणि असेच नवीन नवीन व्हिडिओज आपण या चॅनलवरती अपलोड करत राहणार आहोत. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.